हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आताचं टायमिंग आहे बघा साडेनऊ तरी वाजले असावेत. आजचा वार आहे रविवार. या आधीचा व्हिडिओ ताईंनो कालच मी अपलोड केलेला आहे. तर बघा आता हे तुमच्याबरोबर एक फूल शेअर करते. जसं सूर्यफूल असतं ना पिवळं, तसंच हे फूल आहे. तर मला या झाडाचं काही नाव माहिती नाही आहे, तुम्हाला जर माहिती असेल ना नक्की कमेंट करून सांगा. तर बघा एवढं मोठं हे फूल आहे आणि बरोबर त्याच्या शेंड्यालाच टोकालाच फूल आलेलं आहे. बघा इथपर्यंत ते खालपर्यंत झाड आहे आणि दो दुसऱ्या मजल्यापर्यंत ना ते उंच असं एवढं झालेलं आहे आणि बरोबर त्याच्या शेंड्याला फूल आलेलं आहे. तर असं बघा आता ह्याचं फूल जे आहे ना पंधरा दिवस चांगलं ताजं टवटवीत राहतं. तर आता इथं बघा किचनमध्ये आलेले आहे आणि आपल्याला चिकन रेसिपी आज करायची आहे. झटपट अशी चिकन रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये लसूण आणि भाजलेलं खोबरं, आल्याचा एक इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि बघा हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर आणि भाजलेला कांदा घेतलेला आहे आणि हे सगळं मिश्रण मी वाटून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुम्हाला प्रमाणसुद्धा सांगते. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या होत्या, एक इंच आल्याचा तुकडा होता, मुठभर कोथिंबीर होती आणि वाटीभर खोबलं खोबरं खिसलेलं होतं, तर ते भाजून घेतलेलं आहे. आणि दोन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतलेले आहेत भाजून आणि यात सगळ्यांचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तूप घाला, नाही तर नका घालू, पण मी दोन चमचे तेल आणि एक चमचा तूप घेतलेलं आहे. तुपातलं आज आपण चिकन करणार आहोत, तर मस्त लागतं, टेस्टी लागतं, त्यामुळे कधीतरी करून बघा तुम्ही. एखाद चमचा तूप टाकायचं आणि मग त्यानंतर बारीक कट केलेला कांदा आपण यामध्ये घातलेला आहे. कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा जास्तही भाजायचा नाही आहे खूप, फक्त थोडा गुलाबी रंग येईपर्यंत भाजायचा आहे आणि आपल्याला त्यामध्येच वाटणसुद्धा भाजून घ्यायचं आहे. वाटण भाजता भाजता कांदासुद्धा पुन्हा भाजला जातो, त्यामुळं कांदा जास्त भाजायचा नाही. थोडासा तेलामध्ये टाकून कांदा हलवला की लगेचच आपल्याला त्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर आता बघा मध्ये मी जागा केलेली आहे, एका बाजूला कांदा सारलेला आहे पातेल्यामध्ये आणि थोडंसं जागा करून वाटण घालून घेतलेलं आहे. आणि आता हे वाटणसुद्धा आपल्याला कांद्यामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे.
तर हे वाटण एकत्र करायचं आणि कांदा आणि वाटण एकत्र भाजून घ्यायचं. कांदा घातल्यानं काय होतं ताईंनो, कांदा जर तुम्ही घालत असाल ना थोडासा जाडसर असा कांदा कापा. नेहमी आपण असा बारीक जर कापत असू कांदा तर थोडासा जाडसर कांदा आपल्याला कापायचा आहे, म्हणजे तो खाताना एकदम मस्त टेस्टी लागतो चिकनच्या पीसबरोबर. आणि हा एकत्र आपल्याला भाजायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे लाल तिखट एक चमचा आणि आपण हळदीमध्येच चिकन मॅरिनेट करत ठेवलेलं आहे हळद मीठ घालून, त्यामुळे हळद घालायची काही गरज नाही. चिकन मसाला एक चमचा घातलेला आहे आणि घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. ही बेडगी पावडर आहे, म्हणजे बेडगी मिरची कलर येण्यासाठी काश्मीरी लाल चिली पावडर घातली तरीही चालेल. तर बेडगी मिरची पावडर होती. आणि इथे बघा मॅरिनेट केलेलं चिकन आपण मस्तपैकी परतून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. आणि फक्त आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं झाकण ठेवायचं आहे पातेल्यावर आणि छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर वाफेवरच हे चिकन भाजतं. जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर घाला, नसेल घालायचं नाही घातलं तरीही फक्त वाफेवर सुद्धा चिकन शिजतं. पण कधी कधी काय होतं ना, थोडंसं ग्रेव्ही लागतं, कारण आता आपण आळणी काही केलेलं नाही आहे किंवा रस्सा पण केलेला नाही आहे, तर भाताबरोबर काय खाणार. मग मी काय करते, थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर एक ग्लासभर पाणी मी पातेल्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि त्यावर गरम करून घेणार आहे. आता बघा इकडे लगेचच तिकडं चिकन शिजतंय, तोवर मी इकडे नारळ सगळे फोडून घेणार आहेत. तर म्हणजे कोणाचं तरी लग्न होतं, मित्राचं का कोणाचं, तर त्या लग्नामध्ये ना दादा गेले होते. आणि खेडेगावात कसं लग्नामध्ये सत्कार करण्याचा करण्याची पद्धत आहे, तर तसंच सत्कार दोन तीन वेळा सत्कार झालेला आहे दादांचा. तर त्या सत्काराचे हे नारळ आहेत. तर दोन तीन नारळ घरामध्ये ओले नारळ आहेत, तर म्हटलं चला हे फोडून घेऊया आणि मस्तपैकी त्याची ना बर्फी करूया. खूप दिवस झालं काहीतरी गोड गोड करायची इच्छा होतीच, तर चला या निमित्तानं नारळाची बर्फीसुद्धा होईल करून आणि तुमच्याबरोबरसुद्धा रेसिपी शेअर करते. तर इकडे बघा आता नारळ फोडून झालेले आहेत सगळे आणि निघालेले आहे किचनमध्ये. तर इकडं बघा किचनमध्ये दादा येऊन दादांनी चिकन हलवलंसुद्धा, म्हणजे छान परतूनसुद्धा घेतलं आणि शिजलेलंसुद्धा आहे. आता बघा मस्त झालेलं आहे चिकन, पाणीसुद्धा सुटलेलं आहे. थोडंसं पाणी घातलं आणि एक दोन उकळ्या काढून घेतलेल्या आहे आणि लगेचच चिकन झालं की आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर चिकन घालण्याआधीच माझा भातसुद्धा झाला होता आणि भाकरीसुद्धा टाकल्या होत्या. तर हे माझं ताट आहे, दादांचं ताट आहे हे, आणि इकडे आयुष जेवायला बसलेला आहे. म्हणजे सगळेच बसलेले आहेत, पण असं आता म्हणतो ना आपण की असं नेहमी शाही ताट म्हणजे अगदी रस्सा सुक्कं पातळ असं तसं नाही आहे. आता आपलं आज साधं केलेलं आहे, त्यामुळं फक्त कालवण भाकरी कांदा टोमॅटो लिंबू असंच जेवायला घेतलेलं आहे. तर असं आहे आजचा मेनू. तर जेवण वगैरे आत्ताच झाली आणि भांडी वगैरे होती ना ती सगळे आवरून झालेली आहेत. तर आता म्हटलं थोडासा वेळ दुपारचा असाच मोकळा आहे, वारही छान सुटलेला आहे, तर म्हटलं एखादी गोड रेसिपी करूया. तर उन्हाळ्यामध्ये काय होतं आपल्याला जेवणच जात नाही, पण ना चटपटीत आणि असं गोड खावंसं खूप वाटतं वरच्यावर.
असं म्हणजे वरचं जे अन्न आहे ना, चकली, बर्फी, तर असे पदार्थ भरपूर जातात उन्हाळ्यामध्ये. चटपटीत आंबा वगैरे खावासा वाटतो किंवा थंड असं काहीतरी खावंसं प्यावंसं वाटतं. तर मग म्हटलं चला असंच काहीतरी खायला आपण बर्फी करूया. बऱ्याच दिवस झालं ना म्हणजे काही केलेलं नाही आहे. तर आता काय करते, भरपूर असं मी खाऊ स्टोअर करून ठेवणार आहे. मग मला चकलीसुद्धा करायची आहे. तर भरपूर असे पदार्थ करायचे आहेत जे की मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. तर आता ती नारळ फोडून घेतलेली आहे आणि खिसून घेतलेले आहेत नारळ आणि मिक्सरमधून असं बारीक चोथा त्याचा काढलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेले आहे. कारण खोबरं खिसल्यानंतर जाड असतं आणि मग त्याची जर बर्फी केली ना तर ती चवीला व्यवस्थित लागत नाही. त्यासाठी ना मिक्सरमधून एक दोनदा खोबरं फिरवून घेतलं की छान बारीकसुद्धा होतं आणि बर्फी तोंडात घातल्याबरोबर लगेचच विरघळते. तर त्यासाठी आता रेसिपी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आहे, तर ब्लॉग कंटिन्यू करा. आणि अजून एक मला शेअर करायचं होतं असं की बऱ्याचदा आपण काय करतो, उन्हाळ्यामध्ये द्राक्ष आणतो भरपूर आणि जे घडातली द्राक्षे जे असतात ना, म्हणजे द्राक्षाचे घड, तर तेच प्रत्येकजण घेऊन खात असतं आणि मग असे ओघळून पडलेले जे द्राक्ष असतात ना तर ते कोणी खात नाही किंवा मग ते असेच दुर्लक्ष होतं त्यांच्याकडे. तर त्याचं काय करायचं आहे, आता ही स्वच्छ द्राक्ष धुवून घेतलेली आहेत मी आणि ही ना मी दोन ते तीन दिवस उन्हामध्ये वाळवणार आहे. उन्हामध्ये वाळवल्यानंतर ना त्याचे मनुके तयार होतात. तर बघा मी मी केलेले आहेत तर ते तुम्हाला दाखवते. तर म्हटलं असे थोडे थोडे करून आहे ना मी अर्धा किलो मनुके तरी करून ठेवते उन्हाळ्यामध्ये. तर इथे बघा, आता हे बघा द्राक्ष जी होतीत ना माझ्याकडे तर त्याचेच हे वाळवलेले आहे, असे मनुके तयार केलेले आहेत. मस्तपैकी दोन तीन दिवस उन्हामध्ये छान वाळू द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा द्राक्ष धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे मनुके जे आहेत ते वाळलेले वाळ वाळलेले मनुके धुतले की मग थोडे परत ओले होतात, पण जी काही घाण असेल त्याच्यावर बसलेली ते सगळे स्वच्छ धुवून परत पुन्हा एक दिवस मी काय करते, एक कापड त्यावर टाकते आणि पुन्हा छान असं कडक ऊन देते. आणि मग अशा पद्धतीनं स्वच्छ असे आणि छान गोड गोड मनुके आपले घरच्या घरी तयार होतात. तर भरपूर असे मनुके बघा तयार झालेले आहेत आणि तुम्ही म्हणजे बघू शकता की किती छान दिसत आहेत ते लांब लांब आणि ना खायला सुद्धा इतके गोड आहेत ना. हे बघा एक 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 खरंच खूप मस्त आहे. तर असा फायदा करून घ्या. जर द्राक्ष तुमच्याकडे स्वस्त असतील ना तर चांगले चांगले शेलके जाड जाड द्राक्ष घ्या आणि मस्तपैकी उन्हामध्ये वाळवा. अप्रतिम टेस्ट लागते, जसे आपण विकत आणतो ना मनुके तशीच टेस्ट लागते. तर नक्की तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये मनुके करा. आणि चला आता जास्त वेळ घालवायला नको, रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, ब्लॉग कंटिन्यू करा.
सकाळी सकाळी ब्लँकेट आणि रग धुवून आल्यानंतर मग खूप कंटाळा आला होता, कारण ब्लँकेट आणि रग धुणं तेही मोकळ्या पाण्यामध्ये खूप मेहनतीचं काम आहे ताईंनो. तर फक्त साधं चिकन, भाकरी आणि भात एवढंच केलं होतं, जास्त काही आज मी जेवणाला करत बसले नाही. तर इथे बघा आता आपण ना बर्फी करूया, खोबऱ्याची बर्फी. तर बघा मी मोजून अडीच कप नारळ घेतला होता. दाबून जर तुम्ही भरला असतात तर दोनच कप नारळ बसला असता. तर इथे पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये टाकलेला आहे एक चमचा तूप आणि हे सगळं नारळ आपण एक पाच एक मिनटं या तुपामध्ये परतवून घेणार आहोत. म्हणजे ह्या नारळाचा खीस जो आहे ना, ओला नारळ, त्याचा किस घेतलेला आहे आणि तो किस एका नाही मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे आपल्याला या पॅनमध्ये. आता इंडक्शनवर मी हे सगळी प्रोसेस करणार आहे. गॅस जरा बंदच ठेवलेला आहे कारण दुपारची वेळ आहे आणि जेवण झाल्यानंतर मस्त असं वारं सुटतं घरामध्ये, खूप भारी आहे घरातलं वातावरण. म्हणजे हे घर आहे ना, घर घराला भरपूर दरवाजे आहेत, त्यामुळं वारं खूप छान सुटतं आणि अजिबात गरम उन्हाळ्याचे दिवस चालू आहे असं वाटत नाही. तर त्यामुळं ना म्हटलं गॅस कसा चालू होत नाही लवकर, इंडक्शनवरच आपण काम करूया. तर बघा आता इकडे क साखर घेतलेली आहे, तर मी दोन कप साखर घेतलेली आहे. आमच्या घरातल्यांना म्हणजे मला खूप गोड लागतं, त्यामुळे तुम्ही एकच कप साखर घ्या जर तुम्ही करणार असाल तर, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड कमी जास्त करू शकता. थोडंसं दूध घेतलेलं आहे, अर्धा कपापेक्षाही कमी दूध घेतलेलं आहे मी. दूध अगदीच तुम्हाला सांगायला गेलं ना तर तुम्ही एक पाच ते सहा चमचेच फक्त दूध घ्या. जे पोहे खातो ना ते चमचे, पाच ते सहा चमचेच दूध आपल्याला घ्यायचं आहे. आणि इकडं बघा आता आपल्याला खोबरं पुन्हा छान भाजून घ्यायचं आहे. पुन्हा म्हणजे एक पाच मिनटं आपल्याला हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर बघा अशा पद्धतीनं मी ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच पॅनमध्ये आपल्याला पाक तयार करायला घ्यायचा आहे. आता पाक म्हणजे खूप काय असा पाक तयार करायचा नाही, फक्त आपल्याला साखर वितळवायची आहे. तर मी खूप साखर घेतलेली आहे बरं का ताईंनो, तुम्हाला आधीच सांगते आहे की तुम्ही एकच कप साखर घ्या. जर दोन कप नारळाचा किस असेल ना, एक कप साखर घ्यायची आहे आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे. अगदी साखर भिजेल एवढंच, फक्त पाच ते सहा चमचे दूध घ्या. हे प्रमाण जे आहे ना ते अगदी परफेक्ट आहे आणि यामुळेच तुमची जी खोबऱ्याची बर्फी आहे ना एकदम मऊ लुसलुशीत सॉफ्ट आणि खव्यासारखी होणार आहे. तर इथं बघा मी दोन चमचे दोन कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कपापेक्षाही थोडं कमी दूध घातलेलं आहे. आणि आता हे छान वितळून घेणार आहे ही साखर. वेलची पूड करून ठेवते मी नेहमीच, तर वेलची वेलची पूड घातलेली आहे. आणि मग त्यानंतर मस्तपैकी बघा हे आता मिश्रण ढवळून घेणार आहे. साखर वितळ वितळली लगेच साखर की लगेचच खोबऱ्याचा किस घालणार आहे. आता हा किस आपल्याला ना साखर छान वितळल्यानंतर एक पाच ते पाच ते सात मिनटं परतवून घ्यायचा आहे. तर या मिश्रणामध्ये ना मस्तपैकी किस परतवायचा, घट्ट होईपर्यंत आपल्याला हा किस परतवून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीनं बघा नारळाची बर्फी केलेली आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे, पण आहे ना सगळ्या मिठाईंपेक्षा ना मला नारळाच्या नारळाची बर्फी खूप आवडते. म्हणजे खूप सारे मिठाई आहेत अवेलेबल, पण ना नारळाची बर्फी खाण्यामध्ये एक वेगळीच मजा आहे. तर बघा परततानासुद्धा पाकामध्ये परततानासुद्धा मी एक चमचा तूप घातलेला आहे. तुपाचा फ्लेवरच एक एकदम मस्त वेगळा येतो. आणि ताटामध्ये पण बघा एक चमचा तूप काढून घेतलेलं आहे आणि प्लेन असं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप घेतलेलं आहे. असं एकूण तीन चमचे तूप फक्त या रेसिपीसाठी लागलेलं आहे. आणि आता हे तूप मस्तपैकी सगळ्या ताटाला पसरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही तुमच्याकडं जर तूप नसेल तर तुम्ही डालडा यूज केला तरीही चालेल, पण तुम्हाला जर सूट होत असेल डालडा तर तुम्ही नक्की खा. ज्या माणसांना सवय नाही आहे डालडा खाण्याची ना, तर त्यांना घशाचा लगेचच त्रास होतो. म्हणजे आम्हाला तर होतो. आम्ही कुठलेच पदार्थ कधीच डालडामध्ये करत नाही, म्हणजे सवय नसल्यामुळे. दिवाळीसुद्धा आमची तुपातच असते. तर बघा इथे मिश्रण संपूर्ण असं घट्ट करून घेतल्यानंतर हे ओतलेलं आहे एका ताटामध्ये. तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण ओतलं की छान असं एकसारखं आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे चमच्याच्या साहाय्याने छान प्रेस करून पसरवून घेतलेलं आहे आणि ठोकून घेतलेलं आहे. चमचासुद्धा जे काही आहे तर ते ठोकून घेतलेलं आहे. आता काय करायचं, कट्ट्यावर ताट घेतलेलं आहे, इंडक्शन शे शेगडीवरून इकडे शिफ्ट केलं आणि अशा पद्धतीनं दोन ते तीन वेळा मी असं ते ताट ठोकलेलं आहे. आणि ठोकलं म्हणजे काय होणार आहे की एकदम एकसारखी आणि प्लेन अशी बर्फी बसणार आहे. आता बघा इकडं मी बदाम सगळे खिसून घेत आहे. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करा, नाही केले तरीही चालतील. पण माझं कसं असतं, एखादा पदार्थ केला ना तो करण्यापेक्षा तो सजवायला नटवायला मला खूप आवडतं, म्हणून मग मी हे छान अशी बर्फी सजवून घेतलेली आहे. आणि आता इकडे बघा इकडे बघा द्राक्ष मी वाळत घातलेले आहेत उन्हामध्ये आणि आता त्याचे लवकरच मनुके तयार होतील. तर इकडे बघा लगेचच बर्फी तयार झाल्यानंतर म्हणजे अर्धा तास झालेला आहे आणि अर्ध्या तासानंतर बऱ्यापैकी छान बर्फी अशी सेट होते. सेट झाल्यानंतर लगेचच आपल्याला पाहिजे आहे त्या आकारात आपण ही बर्फी कट करून घ्यायची आहे. आणि आता ताईंनो तुम्ही विचार करत असाल कुठे बसलेली आहे मी, तर मी टी व्ही काउंटरवर बसलेली आहे. काही सांगू शकत नाही, माझा काही नेम नाही, मी कुठं बसेन, पटकन उठून कुठं चढेन. तर असं असतं दुपारच्या वेळेला घरामध्ये कोणीही नसतं आणि मग कुठेही बसा, कुठेही उठा, काहीही करा, असं असतं. तर इथे बसलेले आहे टी व्ही काउंटरवर आणि सगळी बर्फी मी कट करून घेत आहे. तर ताईंनो असे गोडाधोडाचे पदार्थ केले ना कधीतरी मूड होतो, पटकन तोंडात टाकता येतात, म्हणून नक्की तुम्हीही करून बघा ही रेसिपी.
तर आत्ता सगळं आटपलेलं आहे, बर्फी पण झालेली आहे आणि आत्ता बरोबर वाजलेले आहेत तीन, साडेतीन वाजत आलेले आहेत. आणि आता लगेचच ब्लॉग हा एडिट करायला घेणार आहे आणि लगेचच अपलोड करणार आहे. तर तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.